आजच्या या सेशनमध्ये आपलं welcome आहे. एक ऑपॉर्च्युनिटी, जसं आपलं डिस्कशन झालं की एक्स्ट्रा इन्कम कसं बिल्ड करायचा, स्वतःचा ओन बिझनेस कसा क्रिएट करायचा आणि इथून आपले स्वप्न कसे आपण कंप्लीट करू शकतो किंवा स्वप्नांपर्यंत कसं पोहोचू शकतो, म्हणजे स्वप्नातली गाडी, स्वप्नातलं घर, फायनान्शियली फ्रीडम कशा प्रकारे भेटू शकतो, त्याचबरोबर ब्लेसिंग कशी मिळतील, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल आपलं डिस्कशन झालं आहे. आणि ऑपॉर्च्युनिटीसाठी आपण इंटरेस्टेड होता ह्यासाठी हे सेशन आज तुमच्यासाठी डिझाईन केलेलं आहे. तर मला एवढंच म्हणायचं आहे की हे सेशन चालू असताना आपल्याला ज्या गोष्टी डिस्टर्ब करतात त्या प्लीज तुम्ही अवॉइड करा. आणि परत एकदा आपल्या ह्या सेशनमध्ये खूप सारं welcome आहे. जसं की आपण बघतो ह्या जगामध्ये, ह्या वर्ल्डमध्ये दोन टाईपचे लोक आहेत. ह्या देशामध्ये, ह्या सिटीमध्ये, ह्या स्टेटमध्ये आणि आपल्या गावामध्ये जर बघितलं ना, एक तर 95% मध्ये जगणारे आणि दुसरं 5% मध्ये जगणारे, दोघं एका सोबत राहतात पण यांच्या जीवनामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. 95% मध्ये असणारे व्यक्ती हे आम आहेत, तर 5% मध्ये असणारे व्यक्ती हे खास आहेत. हे अनसक्सेसफुल आहेत तर हे सक्सेसफुल आहेत. जर 95% मधला व्यक्ती बीमार पडला तर तो गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतो, पण 5% मधला जर व्यक्ती बीमार पडला तर तो प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करतो. 95% मध्ये येणाऱ्या व्यक्तीचे हे एज्युकेशन गव्हर्नमेंट स्कूलमध्ये होते, तर 5% मध्ये येणाऱ्या व्यक्तीचे एज्युकेशन हे प्रायव्हेट स्कूलमध्ये होते, इंग्लिश स्कूलमध्ये होते. त्याच ठिकाणी जर 95% बघितलं तर तो व्यक्ती आपल्या 60-70 किलो वजनाचा वापर करून पैसे कमवते, तर 5% मध्ये येणारा व्यक्ती हा फक्त 1300 ते 1400 ग्रॅम ब्रेनचा वापर करून पैसे कमवतात. 95%च्या जीवनामध्ये कॉम्प्रोमाइज आहे, म्हणजे त्याच्याकडे फोर व्हीलर नसेल की टू व्हीलर चालेल, टू व्हीलर नसेल तर सायकल चालेल, सायकल नसेल तर चालत जाऊ. म्हणजे कॉम्प्रोमाइज कसं जगायचं हे एकदम परफेक्ट त्याला माहिती आहे आणि ते त्याच्या फॅमिलीला सुद्धा शिकवतो. जसं की एखादा सण असेल, घरा कपडे वगैरे घ्यायचे असेल किंवा बायकोला साडी घ्यायची असेल, सण असेल आणि त्या टायमाला साडी घेता नाही आली तर ते म्हणणार की नेक्स्ट टाइम आपण घेऊ. म्हणजे कॉम्प्रोमाइज कसं जगायचं स्वतः बी शिकतो आणि आपल्या फॅमिलीला पण शिकवतो. आणि त्याच ठिकाणी 5% मध्ये जर बघितलं तर त्याच्या जीवनामध्ये कॉम्प्रोमाइज हा शब्दच नसतो. त्याला एखादी गोष्ट पाहिजे असेल तर कशा प्रकारे मिळवता येईल ह्यावरती त्याचा सगळ्यात जास्त फोकस असतो. तर ह्या सगळ्यावरून मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे. आज 2025 चालू आहे, 2030 मध्ये तुम्ही तुमच्या फॅमिलीला कुठल्या कॅटेगरी बघायला आवडेल? एक तर 95%, दुसरा 5%, म्हणजे घुट घुट कर जिंदगी जीना है या फिर लक्झरियस लाइफ जीना है. सवाल आपके सामने है. आपका जवाब यही हो सकता है कि हमें 5% में आना है. एग्जैक्ट आज आपण जे काम करताय त्याची मी रिस्पेक्ट करतो, तेच काम पुढील 5 वर्ष जर आपण केलं तर एक तर तुम्ही 95% मध्ये येऊ शकता किंवा 5% मध्ये येऊ शकता. असं नाही होणार की तुम्ही सोमवारी 95% मध्ये आहात, मंगळवारी तुम्ही 5% मध्ये आहात, परत बुधवारी तुम्ही 95% मध्ये आहात, तसं नाही होणार. आपण ज्याच्यामध्ये आहात त्याचमध्ये. पण आपण जे करताय हे केल्यानंतर खरंच पुढील 5 वर्षामध्ये आपण 5% मध्ये जाऊ शकतो का, हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. जर जाऊ शकत असाल तर हे सेशन तुमच्यासाठी नाहीये आणि जर जाऊ शकत नसाल तर हे सेशन आणि हे प्लॅटफॉर्म, ही ऑपॉर्च्युनिटी फक्त तुमच्यासाठी आहे. इथून पुढे आपण एका ऑपॉर्च्युनिटी बद्दल बोलणार आहोत. तर तुम्हाला जी काही गोष्ट डिस्टर्ब करत असेल प्लीज त्या गोष्टीला तुम्ही अवॉइड करा आणि फक्त पुढील 10 ते 15 मिनिटे फोकसपूर्वक ऑपॉर्च्युनिटी लक्ष द्या, कारण की तुमची ही आजची फोकसपूर्वक अटेंड केलेली सेशन तुमच्या लाईफला चेंज करणार आहे.
तर ही ऑपॉर्च्युनिटी घेऊन येत आहे रिचवे सोल्युशन प्लॅटफॉर्म, जे की हेल्थ आणि वेल्थमध्ये काम करतं, म्हणजे आपल्याला आरोग्य प्लस पैसा देतं. आज तुमच्याकडे जर खूप सारा पैसा आहे आणि तुमच्याकडे बेटर आरोग्य नसेल त्या पैशाचं काहीही करू शकत नाही. यासाठी कंपनीचं एक ध्येय आहे की आरोग्य प्लस पैसा देणे. ह्या ठिकाणी आपण हेल्थ प्रमोट करत असतो. जसं की बघितलं गेलं तर कंपनीचे ग्रेट CMD mister Sagar Shinde, ज्यांना MBA qualified असून 14 वर्षाचा मार्केटचा एक्सपिरियन्स आहे, 14 वर्षाचा इंडस्ट्रीमध्ये एक्सपिरियन्स आहे. नेक्स्ट बघितलं तर आपल्या रिचवे सोल्युशन्स प्लॅटफॉर्म हा बिझनेस का करायचा? आज आपण बघतो नीड आणि स्वप्न याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. नीड आहे 25,000 रुपये महिना पाहिजे, टू व्हीलर पाहिजे, घर पाहिजे, सामान्य जीवनशैली. स्वप्न असतात ते 1 लाख रुपये, 1 लाख ते 5 लाख महिना असला पाहिजे, फुल असलं पाहिजे, लक्झरियस घर असलं पाहिजे, रिच लाईफस्टाईल असली पाहिजे. ड्रीम बघितले तर फायनान्शियली फ्रीडम पाहिजे, वर्ल्ड ट्रॅव्हल करायचं आहे, ड्रीम हाऊस, ड्रीम कार हवी आहे. पण आज लोकांची नीड पूर्ण होत नाही. आज आपण सिटीमध्ये बघा, तुमच्या जवळच्या त्या ठिकाणी जर जॉब ऑपॉर्च्युनिटी असेल तर कितीतरी लाईन लागते आणि 25,000 रुपये महिना भेटणं पण खूप मुश्किल झालं आहे. ते बी सकाळी 9 ते 5 आणि त्यामध्ये पण एक्स्ट्रा टाइम असतो. तर आज लोकांची नीड पूर्ण होत नाही, स्वप्न तर दूरच राहिले. तर ह्यासाठी हा प्लॅटफॉर्म आपल्याला करायचा आहे, कारण की इथे आपल्याला आपल्या कामाला डिस्टर्ब न करता एक अशी ऑपॉर्च्युनिटी, असा बिझनेस आपण क्रिएट करत असतो, जिथून पुढे आपल्या येणाऱ्या पुढील 5 वर्षामध्ये आपण एक ड्रीम लाईफ जगणार आहोत. 1 लाख ते 5 लाख, 5 लाख ते 10 लाख, 10 लाख ते 15 लाख रुपये सुद्धा महिना घेणार आहोत. इथे अनलिमिटेड म्हणजे 1 CR पैसे घेणारे सुद्धा व्यक्ती या प्लॅटफॉर्ममध्ये अवेलेबल आहेत. जसं की बघितलं, मी म्हटलं तुम्हाला की आपण इथे पैसा तर कमवणार, पण त्याचबरोबर आपण हेल्थ पण व्यवस्थित ठेवणार आहे. जर तुमच्याकडे खूप सारा पैसा असेल, हेल्थ नसेल तर काही कामाचं नाही. जर आपल्या जीवनाला व्यवस्थित जगायचं असेल तर आपल्याला काय लागतं? स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी आणि संतुलित खाद्य. पण ह्यामुळे काय होतात, प्रोटीन मिळेल, कार्बोहायड्रेट्स भेटतात आणि आपली सामान्य जीवनशैली एकदम छान राहते, डिसीज फ्री राहते, एकदम स्ट्रेस फ्री राहते. पण आज आपल्याला काय मिळते? दूषित हवा, दूषित पाणी, दूषित अन्न, फास्ट फूड. यामुळे काय शरीरामध्ये जे काही विषारी घटक आहेत, फ्री रॅडिकल्स, ते येतात आणि आपल्याला BP, diabetes, cancer, paralysis, brain stroke असे विविध आजार होतात, एन नंबर ऑफ आजार होतात आणि आपण हॉस्पिटलाइज होतो. तर हे होऊ नये, म्हणजे आपण बिमार पडू नये, यासाठी आपल्याकडे बेस्ट औषध आहे. जर आपण आपल्या शरीराबद्दल बघितलं, कारण की आपण हेल्थमध्ये काम करणार आहोत, पैसे कमवणार आहोत, शरीराबद्दल थोडंसं नॉलेज आपल्याला पण पाहिजे. जर आपण शरीराबद्दल बघितलं तर शरीरामध्ये 63 ट्रिलियन सेल असतात आणि मिलियन्स ऑफ सेल्स रोज डेड होतात आणि नव्याने बनत असतात. यांना लागणारे खाद्य म्हणजे स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी, त्याचबरोबर प्रोटीन्स, मिनरल, कार्बोहायड्रेट हे घटक पाहिजे असतात की ते व्यवस्थित जगतील, राहतील, जास्त दिवस टिकतील, नवीन विकार बॉडीमध्ये येऊ नये. आता बॉडीमध्ये विकार येणं म्हणजे काय होतं की फ्री रॅडिकल्स असतात, ते बॉडीमध्ये येतात, आपल्या स्टेबल मॉलिक्युल्सला डिस्टर्ब करतात, तिथून ते सेलला डिस्टर्ब करतात, सेल नंतर एक ऑर्गन डिस्टर्ब, टिश्यू डिस्टर्ब होतो, टिश्यू नंतर ऑर्गन डिस्टर्ब होतो आणि जेव्हा आपला ऑर्गन 70% काम करायचं थांबवतो तेव्हा आपण हॉस्पिटलाइज होत असतो, बरोबर. तर ह्या गोष्टीला आपल्याला प्रिव्हेंट कसं करता येईल किंवा ह्या गोष्टी असतील तर इथून कव्हर कसं करता येईल यावर ते डिस्कस करणार आहोत आपण. पण आता रिचवे बिझनेस जिथून आपल्याला पैसा मिळणार आहे ॲक्च्युली, ते कशा प्रकारे आपण याच्यामध्ये इन करायचं असतो. पहिल्यांदा प्रोडक्ट घ्यायचं असतं, प्रोडक्ट स्वतःवर वापरायचं असतं, स्वतःच्या शरीरामध्ये काय इम्प्लिमेंट होतंय ते बघायचं असतं, तिथून पुढे प्रमोट करायचं असतं. प्रमोट केल्यानंतर लोकांना या गोष्टी शिकवायच्या असतात, सांगायच्या असतात आणि स्वतःच एक नेटवर्क बनवायचं असतं. नेटवर्क बनवायचं असतं म्हणजे डिस्ट्रीब्युटर क्रिएट करायचं असतं. जर आपण ह्या ठिकाणी जर आपलं मेन आपण ज्या प्लॅटफॉर्ममध्ये काम करतोय त्या प्लॅटफॉर्मचं ॲक्च्युली ऑफिस काय आहे, प्रोफाईल काय आहे हे जर बघितलं तर 14 मे 2024 मध्ये कंपनीची लॉन्चिंग झालेली आहे आणि कॉर्पोरेट हेड ऑफिस आहे त्या अहिल्यानगरमधून. कंपनीला राष्ट्रीय समाज रत्न पुरस्कार सुद्धा मिळाला आहे आणि कंपनी हेल्थ केअर इंडस्ट्रीमध्ये, ॲग्रिकल्चर इंडस्ट्रीमध्ये आणि पर्सनल केअरमध्ये सुद्धा वर्क करत आहे. या ठिकाणी बघितलं तर कंपनी रन होते म्हणजे कंपनीला लीगल डॉक्युमेंट हवे असतात. तर कंपनीकडे जे काही ॲक्च्युली 2016 नंतर गव्हर्नमेंटच्या रूल नंतर जे काही लीगल डॉक्युमेंट पाहिजे ते सगळे कंपनीकडे आहेत. आणि कंपनीचं मिशन आहे डायबिटीज मुक्त, रोगमुक्त आणि रोजगारयुक्त भारत अभियान. त्याचबरोबर कंपनी एका विजनवरती काम करते म्हणजे 10,000 लोकांना कंपनीला डायमंड बनवायचं 2035 मध्ये. डायमंड म्हणजे अशी व्यक्ती जे 1 करोड इन्कम क्रॉस करणारे असतील. हे आहेत रिचवे वर्ल्ड क्लास प्रोडक्ट आणि ह्याच्या माध्यमातून हजारो लोकांना आजारातून बरे केले, हजारो लोकांना रिझल्ट दिलेले आहेत, हजारो लोकांना फायनान्शियली सुद्धा स्ट्रॉंग केलेलं आहे. आणि ह्याच प्रोडक्ट मार्फत आपण आपली जीवनशैली बदलणार आहोत, आपण लोकांना प्रमोट करणार आहोत, आपल्या हेल्थला सुद्धा प्रमोट करणार आहोत. वर्ल्ड क्लास प्रोडक्ट बद्दल आपण जर डिस्कस करायचं झालं तर रिचवे संजीवनी ज्यूस हा 25 प्रकारच्या दुर्बळ अशा फळांपासून, वनस्पतीपासून बनलेला आहे. याच्यातले एक एक घटक आपण जर गुगलला जाऊन सर्च केलं तर 10 ते 12 हजारावरती आपल्याला रिझल्ट आणून देणारे आहे. म्हणजे हा प्रोडक्ट 700 प्लस रोगांवरती आपल्याला रिझल्ट दिले आणि आतापर्यंत आम्ही हा लाखो लोकांना याच्यातून बरे केलेले आहे. याच्यामध्ये super antioxidant, super antitoxin आहे. टॉक्झिन म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे विषारी घटक असतात ते कशा प्रकारे बाहेर पडतील, कारण की जर विषारी घटक शरीरात असतील आणि ते बाहेर पडत नसतील तर आपली हेल्थ इम्प्रूव्ह होणार नाही आणि आपण आजारातून बरे होणार नाहीत. तर हे काय करतं, बॉडीला डिटॉक्स करतं, म्हणजे टॉक्झिनला बाहेर काढतं. त्यानंतर अँटीऑक्सिडंट, जर एक आपल्या शरीरामध्ये आज आजार जसा असेल उद्या वाढत जातो तर जी सडण्याची प्रोसेस आहे त्याला पूर्णतः कमी केलं जातं. आणि याच्यामध्ये जे घटक आहेत हे फुल्ली न्यूट्रिशन्स आहेत, म्हणजे याच्यात जे काही तुम्ही जेवणातून घेत नाही, जे काही तुम्ही इतर गोष्टीतून तुम्हाला साध्य होत नाही ते सगळे विटामिन, मिनरल्स, कार्बोहायड्रेट, फॅट याच्या माध्यमातून भेटणार आहे. म्हणजे ॲक्च्युली बॉडीची जी नीड आहे संजीवनी ज्यूस पूर्ण करणार आहे. जो म्हणतो मी फिट आहे त्या व्यक्तीने जरी घेतलं 15 दिवसानंतर त्याला दिसेल की त्याच्या लाईफमध्ये, त्याच्या जीवनामध्ये किंवा त्याच्या शरीरामध्ये एक अलग ट्रान्सफॉर्मेशन त्या व्यक्तीला दिसणार आहे. तर जे म्हणतो मी फिट आहे त्यांनी सुद्धा हे प्रोडक्ट घ्यायलाच पाहिजे. तर प्रत्येक आजारासाठी आपण हे प्रोडक्ट प्रिस्क्राईब करू शकतो आणि 100% रिझल्ट ओरिएंटेड आहे. आपल्याकडे प्रत्येक आजारावरती फीडबॅक सुद्धा आहेत. सेकंड, संजीवनी ज्यूस हा आजार तर कव्हर करणार आहे, पण त्या व्यतिरिक्त आपल्याला अलग बेनिफिट देणार आहे. ते म्हणजे आपली डायजेशन सिस्टम इम्प्रूव्ह करणार आहोत. ज्यांना पित्ताचा त्रास असतो त्यांच्या पित्ताला सुद्धा कंट्रोल करणार आहे. त्यांचं वेट वाढत जातं किंवा कमी होतं तर वेट मॅनेजमेंटमध्ये सुद्धा हेल्प करणार आहे. हार्टचं आरोग्य व्यवस्थित होणार आहे, सेक्शुअल लाईफला बेटर करणार आहे. त्यानंतर ब्लड पूर्ण बॉडीमध्ये प्युरिफाय म्हणजे टॉक्झिन बाहेर पडणार आहे, विषारी घटक बाहेर पडणार आहेत आणि ब्लडला प्युरिफाय करणार आहे. कमी वयात आपण अडल्ट दिसतो, तर ती अँटी एजिंग इफेक्ट सुद्धा आपल्या बॉडीवरती दाखवून देणार आहे. बोनची स्ट्रेंथ सुद्धा स्ट्रॉंग करायचं आहे, ब्रेन पॉवर सुद्धा वाढणार आहे, फंक्शन आउट सुद्धा होणार आहे, इम्युनिटी स्ट्रॉंग सुद्धा होणार आहे, शरीरातून मुक्तकण बाहेर टाकणार आहे, स्ट्रेस फ्री लाईफ जगणार आहोत, झोप सुद्धा व्यवस्थित लागणार आहे, इम्युनिटी सिस्टम सुद्धा, आपली इम्युनिटी सिस्टम सुद्धा यामार्फत इम्प्रूव्ह होणार आहे. तर असे विविध बेनिफिट संजीवन ज्यूसमुळे, एका संजीवन ज्यूसमुळे आपल्याला भेटणार आहे. जो म्हणतो मी फिट आहे त्यांना सुद्धा हा घ्यायचा, 100% त्या व्यक्तीला सुद्धा याचा फरक दिसणार आहे. नेक्स्ट प्रोडक्ट बद्दल इंट्रोड्यूस करायचं झालं तर ते म्हणजे शुगर फ्री लोशन. आज आपण बघतो की इंडिया डायबिटीजचं कॅपिटल आहे, बरोबर. आणि आज मार्केटमध्ये एखाद्या व्यक्तीला शुगर असेल, आज मार्केटमध्ये एखाद्या व्यक्तीला शुगर असेल तर त्याला मरोस्तर गोळी घ्यावं लागणार आहे. पण आपलं शुगर फ्री लोशन असं आहे की 12 प्रकारचे दुर्मिळ वनस्पतीपासून बनलं आहे, ज्याला खायचं नाही प्यायचं नाही, फक्त हाताला लावायचं. आता तुम्हाला प्रश्न असेल की हा लोशन हाताला लावल्यानंतर कसं काय डायबिटीज आपला कंट्रोल होईल, बरोबर. पण आपण जेव्हा हात घर्षण करतो तो उष्णता क्रिएट होते एक्झॅक्ट त्याच टायमाला काय होतं, आपण जेव्हा घर्षण करत असतो तेव्हा हातातले जे अकुपंक्चर असतात ते ओपन होतात, म्हणजे छोटे छोटे छिद्र असतात ते ओपन होतात. आणि जेव्हा घर्षणमुळे आपल्या बीटा सेल म्हणजे पॅनक्रियास, ज्याला आपण मराठीमध्ये साधुपिंड म्हणतो, तिथपर्यंत जातं. तिथल्या ज्या बीटा सेल आहेत त्यांना इन्सुलिन प्रोड्यूस करायला सांगतं, हार्मोन्स प्रोड्यूस करायला सांगतं, आणि ते प्रोड्यूस झालेले इन्सुलिन आपल्या रक्तातील जे शुगर वाढलेले आहे त्याला एनर्जीमध्ये कन्वर्ट करतात. सिम्पल आहे, कंटिन्यू 3 महिने जो व्यक्ती घेईल 100% त्याची गोळी बंद झाल्याशिवाय राहणार नाही. आणि पहिल्या 10 ते 15 दिवसामध्ये त्याला बॉडीमध्ये इम्प्रूव्हमेंट दिसेल. म्हणजे जे व्यक्तीला थकवा येतो, कमजोरी येते, नजर कमी होते, अंग बारीक होतं, खूप सारे साईड इफेक्ट दिसतात, तर हे साईड इफेक्ट त्याला कमी होताना पहिल्या 10 ते 15 दिवसामध्ये दिसणार आहेत. त्यानंतर आपल्याकडे डिफरंट डिफरंट प्रोडक्ट आहे डिफरंट डिफरंट आजारासाठी. अँटी ॲडिक्शन बघितलं तर व्यसनमुक्तीसाठी, ज्यांच्या घरात तंबाखू, गुटखा, सिगरेट, दारू पिणाऱ्या घराची परिस्थिती तुम्ही बघितलं तर तुम्हाला जाणवेल की खूप भयंकर असते, त्यासाठी सुद्धा आहे. मेन म्हणजे ह्या अँटी ॲडिक्शनचे कसलेही साईड इफेक्ट नाहीये, हे कलरलेस आहे, चव नाहीये, वास सुद्धा नाहीये. आपण याला डायरेक्ट ड्रिंकमध्ये टाकून सुद्धा देऊ शकतो. सकाळ संध्याकाळ 10-10 ड्रॉप द्यायचे. 3 महिन्याचा कंटिन्यू कोर्स जो व्यक्ती करेल त्याची दारू, गुटखा, सिगरेट सुटल्याशिवाय राहणार नाही. आणि मेन म्हणजे 10 सेकंदात याचा डेमो सुद्धा भेटतो आपल्याला. सेकंड प्रोडक्ट बघितलं पिल्स. पिल्स म्हणजे ज्यांना फिशर, पिस्तुला, पाईल्स आहे किंवा पोट साफ होत नाही व्यवस्थित त्यांच्यासाठी आहे. मात्र 7 ते 8 दिवसामध्ये हा रिझल्ट दाखवतो. लेडी चॉईस आहे, ज्या महिलांना डिफरंट डिफरंट समस्या असतात, PCOD, PCS, गर्भाशय समस्या, लेडीजच्या सगळ्या समस्यासाठी लेडी चॉईस आहे. पुरुषांसाठी अश्वशक्ती आहे. अजून खूप सारे प्रोडक्ट आहे. जसं बघितलं आता ऑर्थो, आज बघा प्रत्येकाला कमरेचा त्रास आहे, मानेचा त्रास आहे, बॅक पेन होते, बोन त्रास करते, L4 L5 slip disc gap निर्माण झाला आहे, ह्या सगळ्यांसाठी ऑर्थो किट आहे. आणि 3 महिन्याचा जो व्यक्ती हे घेईल त्या व्यक्तीचं 100% जे काही आजार असेल हाडांचा तो कमी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे जे आर्थरायटिस असेल, वात असेल, हाडांची झीज झाली असेल, पाणी झालं असेल, त्या सगळ्यांनी 3 महिन्याचा हा कोर्स करायचा, 100% तुमचं आरोग्य सुधारल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर सॅनिटरी पॅड सुद्धा आहेत. तर आता सगळं झालं, आपण प्रोडक्ट आहेत कंपनीकडे जे जबरदस्त प्रोडक्ट आहेत त्याच्या बेसवरती आपल्याला काम करायचे, प्रमोट करायचे आणि पण इथून पैसे कसे मिळणार हा सगळ्यांचा प्रश्न आहे एक्झॅक्ट. तर इथे 5 टाईपची इन्कम आपल्याला देते कंपनी, ती म्हणजे first retail income, second matching income, third बघितलं स्पॉन्सर इन्कम आणि फोर्थ बघितलं आपण सिंगल लेग इन्कम आणि फिफ्थ बघितलं अवॉर्ड्स आणि रिवॉर्ड्स. फर्स्ट बघितलं रिटेल इन्कम. कंपनीने काय केले, डिफरंट डिफरंट प्रोडक्ट्सची MRP ठेवली आहे. MRP बघितलं तर 2000 रुपये MRP आहे पर प्रोडक्टची. आणि म्हणजे कंपनी काय केले, किट तयार केले 5 बॉटलचं 10,000 MRPचं. कंपनी डायरेक्ट 50% ऑफने आपल्याला ती किट देते, म्हणजे 5,000 रुपयामध्ये. तर इथे आपण 50% प्रॉफिट घेऊ शकतो. सेकंड इन्कम बघितलं मॅचिंग इन्कम. मॅचिंगमध्ये काय असतं, जेव्हा एक तराजू असतो तर राईट लेफ्ट मॅच करत असतो आपण, एक्झॅक्ट त्याच टायमाला आपले राईट लेफ्ट डिस्ट्रीब्युटर असतात. समजा ए टीम आणि बी टीम मॅच आहे तर ए ला एक व्यक्ती आलाय, बी ला एक व्यक्ती आलाय. त्यानंतर ए बी ला आपण जोडले गेले, त्यानंतर ए बी ला कसं काम करायचं ह्यासाठी सांगितले आणि बी ला आपण मदत केली. म्हणजे ह्या ठिकाणी 1:2 रेशो मॅच झाला, म्हणजे 500 रुपये आपल्याला भेटले. एक व्यक्ती जेव्हा येतो तेव्हा 2 PV आपल्याला दिसतात, बरोबर. PV म्हणजे पॉईंट व्हॅल्यू. तर आपल्या राईट लेफ्टला जेव्हा 5-5 व्यक्ती येतात म्हणजे 10-10 PV, तर आपल्याला 2,500 भेटतात. 10-10 व्यक्ती येतात म्हणजे 20-20 PV, तेव्हा आपल्याला 5,000 रुपये भेटतात. आणि जेव्हा 20-20 व्यक्ती येतात म्हणजे 40-40 PV होतात तेव्हा आपल्याला 10,000 रुपये भेटतात. मग इथे कॅपिंग लागली आहे. कॅपिंग लागलं का होतं की आपल्याला फक्त रोज 10,000 भेटणार, म्हणजे महिना 3 लाख रुपये आपण घेऊ शकतो मॅच इन्कम एका सिंगल आयडीनं. आता थर्ड इन्कम बघितलं स्पॉन्सर इन्कम. स्पॉन्सर इन्कममध्ये काय होतं, लेवल 1 आणि लेवल 2 इन्कम असतात. तर लेवल 1 मध्ये आपण जॉईन झालोय, आपण असे दोन एकदम जे जेन्युइन आहेत ज्यांना ह्याच्यामध्ये पैसे कमवायचे आहेत अशा दोन व्यक्तींना आपण जोडलंय, म्हणजे ए आणि बी, आणि ते दोन व्यक्तीच्या सुद्धा राईट लेफ्टला 20-20 लोक रोज जॉईन होत आहेत, 20-20 जॉईनिंग येत आहेत, बरोबर. रोज 10,000 रुपये दोघं कमवत आहे, महिन्याला 3 लाख रुपये दोघं कमवत आहे, दोघांचे मिळून 6 लाख रुपये होतात. तर कंपनी काय करते, 50% आपल्याला सुद्धा देते, म्हणजे 3 लाख रुपये आपल्याला देत आहे. त्याच ठिकाणी लेवल 2 मध्ये बघितलं आपण, ए आणि बी ह्या व्यक्तींना आपण जोडले, पण बी आणि ए आणि बी न C D E F ला जोडले आणि C D F B एवढे स्ट्रॉंग काम करत आहे, त्यांच्या सुद्धा डाऊनला 20-20-20 ID येत आहे, म्हणजे मॅचिंग होत आहे. आणि ते सुद्धा रोज 10-10 हजार रुपये कमवत आहे, महिना 3 लाख रुपये घेत आहे, 4 जणांचे 3 लाख रुपये म्हणजे 12 लाख रुपये होतात. तर कंपनी त्याच्या 50% इन्कम आपल्याला सुद्धा देणार आहे, म्हणजे 6 लाख रुपये आपल्याला नुसतं स्पॉन्सर इन्कम देणार आहे. त्यानंतर नेक्स्ट बघितलं तर single leg income. Single leg income मध्ये काय होतं, ज्या ठिकाणी आपल्या 2 लेवल असतात, जसं मी म्हटलं की तराजूचे 2 असतात मॅचिंग, पण काही वेळेस काय होतं आपली एक साईड जर बंद पडले तर एक साईड चालू असते, एक साईड जर चालू असेल आपले जेवढे डायरेक्ट स्पॉन्सर आहेत त्याच्या 50% इन्कम आपल्याला इथून मिळणार आहे.
पॉवर ऑफ स्पॉन्सर जर आपण लक्ष दिलं, आपले जास्त पॉवर, आपले स्पॉन्सर जास्त असेल आणि ते स्पॉन्सरचा पॉवर बघितलं तुम्ही, समजा तुमच्याकडे 10 व्यक्ती आहेत, तुम्ही स्वतः जोडले तर 10 व्यक्तीला तुम्ही 3-3 लाख रुपये कसं कमवून द्यायचा प्लॅन केला आणि त्यांना तुम्ही 3-3 लाख रुपये कमवून देत असाल तर 10 व्यक्तीचे 3 लाख म्हणजे 30 लाख होतात. तर त्याच्या 50% इन्कम तुम्हाला भेटणार आहे, म्हणजे 15 लाख रुपये तुम्ही घर बसल्या महिना घेणार आहे. नुसतं स्पॉन्सरचा तुम्हाला मिळणारे मॅच इन्कम अलग आहे, रिटेल इन्कम अलग आहे. त्यानंतर जर आपण सेकंड लेवल इन्कम बघितलं, आता जे 10 लोक जोडले त्या 10 लोकांना सांगितलं की तुम्ही तुमच्या प्रत्येकाच्या डाऊन साईडला 10 लोक असे बनवा की त्याला तुम्ही 3 लाख रुपये महिना कमवून देणार आहे, म्हणजे 10 × 10 100 होतात. आता 100 व्यक्ती जर 3 लाख रुपये रोज घेत 3 लाख रुपये महिना घेत असेल तर 3 करोड होतात. तर कंपनी सुद्धा त्यातले 50% तुम्हाला देणार आहे, म्हणजे 1.5 करोड तुम्हाला देणार आहे आणि त्या प्रत्येकाला सुद्धा 3-3 लाख रुपये देणार आहे एक्झॅक्ट. तर तुम्ही घर बसल्या unlimited income, unlimited sponsor income घेणार आहे. इथे कसल्याही प्रकारची लिमिट नाही. तुम्ही तुमचा जेवढा बेस्ट देणार आहात तेवढी कंपनी तुम्हाला बेस्ट देणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कंपनीकडून sponsor income, level income, matching income, single leg income आहे. त्यानंतर कंपनीचे काही अचिव्हमेंट्स आहेत, अचिव्हर्स आहेत. फर्स्ट आपला डायमंड मिस्टर गणेश जोंधळे सर, जे की मात्र 7 महिन्यामध्ये डायमंड झालेत. म्हणजे तो व्यक्तीनी 1 CR ही इन्कम क्रॉस केली, आज 10 लाख रुपये प्लस महिना घेतोय. बाकीचे आपले अचिव्हर आहेत ज्यांनी कार अचीव केली. कंपनी अवॉर्ड आणि रिवॉर्ड्स म्हटलं मी 5वा पॉईंट, जिथे कंपनी काय करते, अवॉर्ड्स लावते, रिवॉर्ड्स लावते, अवॉर्ड्स लावते, टूर लावते, बरोबर. तर कंपनीची मनाली झालेली आहे, हैदराबाद झाली. आता रिसेंटली ह्या वर्षी कंपनीने बँकॉक लावलेलं आहे, गोवा झालंय, आता सध्या हैदराबाद टूर चालू आहे. 14 जुलैपर्यंत 20-20 पेअर ज्या व्यक्तींचे होतील त्या व्यक्तींना 2 नाईट 3 दिवस हैदराबाद रामोजी फिल्म सिटीसाठी आहे एक्झॅक्ट. त्यानंतर जर आपण रँक बघितलं, रँक वाईज सुद्धा अवॉर्ड आणि रिवॉर्ड्स असणार आहेत. Executive star, silver, pearl, gold, diamond ह्या सगळ्या गोष्टी. त्यानंतर जर आपण बघितलं याच्या पलीकडे जाऊन जर आपल्याला भविष्यात काय झालं, देव न करो, पण अख्खा बिझनेस आपल्या फॅमिलीकडे ट्रान्सफर होणार आहे. म्हणजे इथे लाईफ सिक्युअर आहे फॅमिलीसाठी. एक आपण वेगळ्या लेवलचा स्वतःचा बिझनेस क्रिएट करतोय. जर आपण एखाद्या जॉबमध्ये असाल, उद्या देव न करो काही झालं तर जॉब आपला आपल्या घरच्या मेंबरला ट्रान्सफर होणार नाही, पण इथे आपला अख्खा बिझनेस आपल्या पिढ्याने पिढ्या ट्रान्सफर होणार आहे. तर त्यासाठी हा बिझनेस आपण 100% करायला हवा आहे. कंपनीचे एकच थॉट आहे, एका मिनिटामध्ये जीवन बदलत नाही, पण एका मिनिटामध्ये घेतलेला निर्णय तुमचं अख्खं आयुष्य बदलतो. तर मित्रांनो मी 100% सांगतो, जर तुम्ही तुमचा बेस्ट हा 3 महिने दिला, जसं सिस्टम सांगेल, जसं मी सांगेल, जसं कंपनी सांगेल त्याला तुम्ही फॉलो केलं, ट्रेनिंग तुम्ही अटेंड केलं, 100% सांगतो 3 महिन्यामध्ये तुमचा पे आउट हा 50,000 ते 1 लाख झाल्याशिवाय राहणार नाही.
तर हे सगळं प्लॅन बघितल्यानंतर तुम्हाला सगळ्यात इम्पॉर्टंट, सगळ्यात भारी कुठली गोष्ट वाटली नक्कीच तुम्ही मॅसेज थ्रू, कॉल थ्रू मला सांगा. लवकरच आपण ह्यामध्ये जॉईन होऊ आणि आपल्या जीवनाला एक नवीन ट्रान्सफॉर्मेशन देऊ. आपण जीवनामध्ये एक्स्ट्रा इन्कम बिल्ड करू. आपण स्ट्रेसफुल लाईफमधून पीसफुल लाईफ जगायचा 100% प्रयत्न करणार आहोत. फक्त तुम्ही तुमचा बेस्ट द्या. मी तुम्हाला 50,000 ते 1 लाख पेआउट मात्र 3 महिन्यामध्ये मिळवून देण्यासाठी माझा 100% देणार आहे. All the best, best of luck.